पप्पा गेले आणि सगळं संपलं, असंच झालं ते.
मोठी बटर आहे तुझी.
हा, असू दे छोटी छोटी बटर. माझा नवरा माझा व्हिडिओ काढतोय. ये काय आलंय?
स्टिक आली, स्टिक.
लंगडोबा. Hi guys, welcome to my channel. तर माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि गाईज, आजचा स्पेशल ब्लॉग आहे नाश्ता आणि माझा नवरा. तर माझा नवरा बोलतोय की नाश्त्याला बनवू नको, पण मी बनवत आहे. काय बनवती हे तुम्हाला दाखवणार आहे आणि माझा नवरा माणसांमध्ये कसा आला हे पण मी तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये सांगणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि हो गाईज, तुम्ही सगळे माझ्या व्लॉगला खूप सारं प्रेम देताय, त्यासाठी मी तुमच्या सगळ्यांची मनापासून मनापासून खूप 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 आभारी आहे. तुमचं प्रेम आणि तुमचा आशीर्वाद असाच आमच्यासोबत राहू द्या. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि खूप सारं प्रेम द्या. काय आलंय?
स्टिक आली, स्टिक.
लंगडोबा. हाय लंगडोबा.
स्टिक आली र.
मंडळी.
तुला हाणायला.
मला हाणायला? मी हाणेल ना तुम्हाला, हाणून पळून जाईल, कळलं का? हा हा, अच्छा, बारीक मोठी पण होती होय.
हा.
वा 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 वा.
त्याच्यामधनं हात घालायचा.
पण अजून स्टिकवर चालायला सांगितलंय कुठं, आता सांगतील ना 2 दिवसांनी काय करायचं.
ठेवलं ना.
छान आहे ना?
ठेवलं. हा.
चालून बघायचं ना.
हा.
<laughs>
अरे.
चालून बघायला काय झालं होतं?
नाही.
नाही, छान आहे रे कलर वगैरे.
हम्म.
तर मंडळी, आमच्या आधीची स्टिक आली आहे चालायला त्याला धरून, कारण स्टिकवर चालायला लागणार आहे 2 महिने अजून. तर स्टिक मागून ठेवली आहे आम्ही. किती रुपयाला भेटलेली?
ही ऑफर मध्ये भेटली 500ला.
ऑफरमध्ये 500 रुपयाला भेटली आहे स्टिक, आम्ही ऑनलाईन मागवली आहे.
कारण दुकानात विचारली तर 1000, 1100 असं सांगतात ते.
हां, माग सांगतात ना.
हा.
तर माग सांगतात ते, त्याला माहिती आहे म्हणून त्याने मागवली आहे. आणि पडलाय. रोज एकच टी शर्ट दिसतोय असं वाटत नाही का तुम्हाला?
घरात असल्यामुळे एकच टी शर्ट घालतोय मी.
उघड्या.
असं पण घरात असल्यावर टी शर्टच घालत नाही, काढून ठेवतो, गरम होतंय गोळ्यांच्या पॉवरमुळं.
लय रे लय वास येतोय त्या गोळ्यांचा आणि माहिती आहे का?
तेच की, अरे लय हाय पॉवरच्या गोळ्या आहेत त्या आणि सगळ्या विटॅमिनच्या गोळ्या आहेत.
हा ना.
डेली मी 30-30, 40-40 हजार पॉवरच्या गोळ्या खातोय डेली.
हा, किती पावर व्हायला यायला पाहिजे होती मग, असं पळायला लागत होता रस्त्याने, माहिती आहे का?
पण ते बोनसाठी आहेत.
अच्छा, असं आहे होय. <laughs> नाश्त्याला काय करू?
चहा आणि बिस्किट कर.
म्हटलं होतं ना, तुम्ही म्हंटले ना शिळ्या चपातीचा चिवडा कर.
नको नको, आता राहू दे, चहा आणि बिस्किट कर फक्त.
अरे करते, 2 मिनिटं लागतात.
नको रे.
2 मिनिटं, गप्पा बसाओ. माझा नवरा माझा व्हिडिओ काढतोय. येस. <laughs> कशी दिसते?
कशी दिसती?
हा.
छानच दिसती.
छान दिसते.
हा.
बर, thank you, thank you. स्वयंपाक करायचा आहे मला, नाश्ता बनवायचा आहे, दे इकडे.
जा जा, फक्त चहा आणि हे बनव.
जा, मी चपातीचा चिवडा.
ए अरे नको.
अहो, मला खायचा आहे.
नको नको. नको नको.
तुम्ही नका खाऊ, मी खाते.
अरे नको म्हणलं तर ऐकत जा जरा.
बुके, मला खायचा आहे.
नको.
मला माहिती आहे तुला खायचं आहे, पण मला लेट होतंय म्हणून.
हा, उशीर होतोय त्यासाठीच म्हणतोय, नंतर न कर म्हण.
चालेल.
ऐकत जा, ऐकत जा.
बघितलं ना, माझा नवरा मला म्हणत होता नाश्त्याला बनवू नको, चहा आणि बटर खा, कारण मी त्याला ऑलरेडी अंडं दिलेत उकडलेले आणि ड्रायफ्रूटचा लाडू जो मम्मीने बनवून दिला आहे माझ्या, तो दिलेला आहे. त्याचं पोट भरलेलं आहे, बट थोडा आता एक तास झाला आहे खाऊन, अजून थोडं म्हटलं काहीतरी खाईल म्हणजे जरा त्याला दिवसभर पण बरं वाटेल, कारण सवय लागली आहे ना आता एक दोन वेळा चांगलं चांगलं खायला द्यायचे, दूध वगैरे तापवून ठेवलेलं असतं. सो चांगलं चाललं आहे माझ्या नवऱ्याचं आजकाल. तो मला म्हणतो माझं Operation झालं आहे, तुम्हाला खूप छान छान खायला भेटतं आहे. तो हॅप्पी आहे, म्हणजे मी पण हॅप्पी आहे. आणि मी आज नटली आहे थटली आहे असं काही नाही आहे, काहीच नाही आहे स्पेशल, पण म्हटलं चला आज साडी घालूया. आणि ही आहे ना, मी इंस्टाग्रामला एक पेज चालू केलेलं आहे स्वादित्य कलेक्शन म्हणून, तर त्याच्यावर आम्ही सेल करत असतो साड्या. तर ही साडी आहे, ही साडी अशी आहे. तर ही साडी मी आज वेअर केली आहे आणि ती इंस्टाग्रामला ॲडव्हर्टाईज म्हणून टाकणार आहे, रील वगैरे बनवून. तर गाईज, मी आता बनवते आहे चपातीचा चिवडा. रात्री ना 1.5 चपाती राहिली होती, आदित्यने खाल्ली नाही, तर म्हणजे त्याचं भात वगैरे खाऊन पोट भरलेलं, तर ती चपाती राहिली होती. तो मला म्हटला सकाळी उठल्या उठल्या तू आज चपातीचा चिवडा कर. आता मला कामावरून लेट झाले ना, मला म्हणतो आता चिवडा नकोच करू, माझं पोट भरलेलं आहे, चहा आणि बटर खा. मला रात्री चहा बटर खायचं होतं, त्याने मला खाऊन नाही दिलं. तर आता मी चहा बटर खाणार आहे आणि चपातीचा चिवडा पण बनवते आहे. तर चपाती घेतली आहे बारीक करून, चला बनवूया चिवडा पटपट. तुम्हाला सांगते मंडळी, जेव्हापासून Operation झालं आहे ना, Operation, तेव्हापासून माझा नवरा माणसांमध्ये आला आहे. म्हणजे ना तो इतका टेन्शन घ्यायचा, इतका टेन्शन घ्यायचा, त्याला इतकं टेन्शन यायचं. म्हणजे आहेत काही गोष्टी ज्या कुणाला सांगू शकत नाही, बोलू शकत नाही, तर असं टेन्शन घ्यायचा ना तो, तर माझ्यासोबत पण नीट नाही बोलायचा, शांत शांत बसायचा, गप्पा नाही मारायचा कुठल्या गोष्टीचा, नाही का आपण जसं चिटचॅट करतो, कधीच नाही करायचं. म्हणजे मला बोर व्हायचं, मला इतकं इरिटेट व्हायचं की अरे हा असा का करतोय, नाही का. पण तो त्याच्याच टेन्शनमध्ये असायचा, त्याचे टेन्शन मी नाही सांगू शकत आता असं. पण आता Operation झाल्यापासून त्याला कळलंय काय करायचं, कसं करायचं, कुणासाठी करायचं, कुणासाठी जगायचं, हे त्याला सगळं समजलंय. तर चांगला अनुभव आला आहे त्याला Operation झालं तेव्हापासून, कोण त्याचं कोण नाही आहे त्याचं.
तर आता तो छान हॅप्पी राहतोय, मस्त खातोय पितोय, दणदणीत हसतोय वगैरे, गप्पा वगैरे मारतोय आणि निवांत झालाय असं वाटतं. म्हणजे त्याला कळलंय आता त्याला काय करायचंय. इतके 6 महिने झाले, वर्ष झालं, तो इतक्या टेन्शनमध्ये होता ना. त्याचं ना तोंड बघून मला कधी कधी वाटायचं की अरे काय चाललंय. त्याला किती वेळा समजून सांगितलं, जाऊ दे, सोडून दे, लक्ष नको देऊ, तू तुझी लाईफ जग बाबा, कशाला असा वागतो, जरा स्वतःच्या तब्येतीकडे लक्ष दे. इतका बारीक झाला आहे, त्याचं 15 किलो वजन कमी झालेलं आहे. म्हणजे तो आजारी होता, त्याला किडनी स्टोन झाला, त्याच्यानंतरनं त्याला स्टमकचा प्रॉब्लेम होत होता, पचायचा प्रॉब्लेम होत होता. त्याच्यानंतरनं त्याच्या जॉबचं त्याला टेन्शन होतं, जॉब त्याचा वाचला. त्याच्यानंतरनं पाय दुखायला लागला, बाकीचे अजून घरची वगैरे टेन्शन. तर तो त्या टेन्शनमध्ये इतका फसला होता ना, आता बाहेर निघलाय माझा नवरा आणि फायनली माझा नवरा मला भेटलाय शांत. जसा तो लग्नाच्या आधी होता, त्याला काही टेन्शन नव्हतं, तो रिलॅक्स होता, मस्त हसत खेळत होता, तसा भेटलाय. लग्न झाल्यावर पप्पा होते तोपर्यंत तो चांगला होता. पप्पा गेल्यानंतर ना प्रॉब्लेम्स झाले, पप्पा गेले आणि सगळं संपलं, असंच झालं त्याच्यासाठी. तर आता तो झालाय व्यवस्थित आणि मला खूप भारी वाटतंय ह्या गोष्टीचं. चिवड्याला मी कांदा कापून घेतलाय, कोथिंबीर घेतली आहे, थोडी हिरवी मिरची आणि जिरे मोहरी टाकली आहे, हळद टाकणार आणि त्याच्यामध्ये ही बारीक केलेली चपाती टाकणार आहे. झाला चिवडा, इतकाच आहे चिवडा. मीठ टाकणार आहे थोडं, सॉरी सॉरी. मी ना बटर घेऊन आली आहे काल. मला रात्रीच बटर खाऊशी वाटत होतं, पण पित्त होतं ना मला जास्त, सो आधीने मला रात्री खाऊन नाही दिला. आता मी बटर खाणार आहे चहाबरोबर. सांडू नको रे बाई, हा चिवडा सांडतोय,
कसं काय?
उड्या मारतोय तो कढईत.
तेल जास्त टाकलं.
काय?
तेल जास्त टाकलं.
नाही, तेल नाही जास्त टाकलं. काल पण भाजीला जास्त नव्हतं. सुनील सरांना लय आवडली भाजी, माहितीये का?
हा.
अर्ध्याच्या वर डब्बा त्यांनीच खाल्ला माझा भाजीचा.
अरे बापरे.
काल मी ना मटकीची भाजी केली होती, मम्मी बनवते तशी झाली ती टेस्टी टेस्टी. आमच्या सरांना खूप आवडली, त्यांनी छान अर्ध्याच्या वर डब्बा खाल्लेला माझा. आणि माझा नवरा म्हणतो तेलकट झाली भाजी. मी जास्त तेल टाकून भाज्या नाही करत आहे, कारण माझं कोलेस्ट्रॉल हाय आहे आणि आदित्यला पण तेलकट नाही आवडत. सो आमच्या घरी कमी तेलाच्याच भाज्या असतात. काल जरा जास्त झालं होतं.
तर गाईज, आपला चिवडा झालेला आहे रेडी. आता चहा करते. ये लो तुम्हारा चिवडा. चहा घेऊन येते.
एकदम मस्त.
मस्त, thank you, thank you. तुम्हारी चाय. माझा बटरचा पुडा फोडून द्या.
काय आणलंय?
ओ, गप्प बसा, खाऊ द्या.
मोठी बटर आहे तुझी.
हा, असू दे छोटी छोटी बटर. <laughs> गाईज, हे बघा बटर, एका घासाचं बटर आहे. आ, भारी आहे. मी त्याला असं दाबून बिबून बघितलं, मस्त कसं येते माहिती आहे का? तर मंडळी, या नाश्ता करायला. हो, जिरा बटर आहे. किती दिवस झालं पप्पांनी आपल्याला हे घेऊन दिलं होतं, खारी घेऊन दिली होती. आता ती संपली आहे. इथे तशी खारी भेटत नाही. पप्पांनी आणून ठेवली माहिती आहे दोघींना अर्धा अर्धा किलो खारी.
भारीच की.
मस्त ना?
बरं.
दुखला? लाल दिसतंय आधी. तुम्ही म्हणता फोटोमध्ये कसं नाही दिसत तुमच्या फोटोमध्ये लाल, माझ्या व्हिडिओमध्ये लाल दिसतोय बघा पाय.
काय माहिती आता, कॅमेराचा काहीतरी फॉल्ट असेल.
कॅमेऱ्याचा नाही, तुमच्या पूर्ण मोबाईलचाच फॉल्ट आहे, नाहीतर काय. बाई, मी सगळ्यांना सांगितलं तू माणसांमध्ये आली.
बरं, नालायका.
हो, लय फरक पडलाय माहिती का? पहिल्याचा आद्या होता ना तसा आहे तू.
ऐ गं.
आई गो, सॉरी.
कसं दिसतंय बघ.
हा ना, डेंजर दिसते बाई. अजून दोन दोन महिने अजून.
2 महिने.
एक महिना कंप्लीट झाला ऑपरेशनला.
1 महिना 4 दिवस झाले.
भारी ना?
अजून 1 महिना 26 दिवस.
सगळं मोजताय काय? वा, गणपतीला नीट व्हाल ना?
नाही.
गणपती उठल्यावर.
विसर्जनला.
ओके.
14 सप्टेंबरला नीट होणार मी.
ओके.
गणपती बसतात 7 सप्टेंबरला.
तर गाईज, या सगळ्यांनी नाश्ता करायला, आम्ही आता नाश्ता करतोय. तर ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि तुमचा आशीर्वाद असाच आमच्यासोबत राहू द्या. Bye bye.